शेतकऱ्यांचा ऊस शिल्लक राहू देणार नाही, अभिजित देशमुख. गंगाखेड विधानसभेत आघाडीचे उबाठाचे उमेदवार विशाल कदम यांचा मतदारसंघात वाढता पाठिंबा पाहता आमचे विरोधी उमेदवारांचे लोक ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आम्हाला मतदान करा नाहीतर तुमचा ऊस आम्ही उचलणार नाही असे धमक्या देत आहेत. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्या धमकीला घाबरू नका, कारण खासदार जाधव हे आणि मी तुमचा ऊस शिल्लक राहू देणार नाही. त्यामुळे बिनधास्त विशाल कदम यांना मतदान करा असे आवाहन सायखेडा साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित भैया देशमुख यांनी ताडकळस येथे आयोजित प्रचार सभेत मार्गदर्शन करताना केले. यावेळी त्यांच्यासोबत युवती जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट कुमारी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील ह्याही उपस्थित होत्या.
नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर फुले पाटील, युती जिल्हा प्रमुख परभणी. आज आपण बघितलं आहात, आज अ, ताडकळस येथे रॅली होती एक आणि सभा होती अ, खासदार साहेबांची. विशाल कदम जे आहेत त्यांच्या प्रचारासाठी ही मोठी सभा यांनी इथे घेतली होती आणि आपल्यासोबत इथे अभिजित भैया देशमुख हे इथे आलेले आहेत, कारण की इथे या मतदारसंघामध्ये खूप सारे शेतकरी असे आहेत जे ऊस उत्पादक आहेत आणि त्यांना जे बाकीचे लोक आहेत त्यांच्या त्यातले काही लोक त्यांना ब्लॅकमेल करत होते की त्यांचा ऊस कारखान्यात देणार नाहीत. पण जे आपले अ, शिवसेनेचे खासदार आहेत संजय जाधव काका, त्यांनी आपल्याला इथे येऊन खात्री दिली आहे की तू- प्रत्येक शेतकऱ्याचा ऊस बरोबर विल्हेवाट लावून अ, कारखान्यामध्ये जाईल आणि कुठल्या शेतकऱ्याचं इथे नुकसान होणार नाही. त्याबाबत आम्ही अ, अभिजित भैया देशमुख यांचे काही अ, दोन शब्द ऐकून घेऊ.
नमस्कार. मी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, खास करून पूर्णा परिसर असेल, पालम असेल, गंगाखेड असेल, सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की तुमचा कुणाचाही ऊस कसल्याही परिस्थितीमध्ये राहणार नाही. मी ऐकलंय की काही आमच्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचे काही समर्थक ते उत्पादक ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भीती दाखवत आहेत की तुमच्या भागात जर आम्हाला लीड नाही मिळाली, तुम्ही जर आम्हाला मतदान नाही केलं तर तुमचा ऊस शेतातच राहील, आम्ही तुमचा ऊस घेऊन जाणार नाही. पण हे सांगताना ते विसरतायत, त्यांचा एकट्याचाच कारखाना या परिसरामध्ये नाहीये, इतरांचेही कारखाने या परिसरामध्ये आहेत आणि त्या सर्व कारखान्यांच्या माध्यमातून कुठल्याही शेतकऱ्याचा ऊस आम्ही शिल्लक राहून देणार नाही. विरोधी पक्षाचे उमेदवार आता धमक्या देण्यापर्यंत आलेत, त्यांचे समर्थक आता धमक्या देण्यापर्यंत आलेत. ह्याचाच अर्थ असा आहे त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे आणि त्यांना पराभव समोर दिसत आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य त्यांच्या तोंडातनं येत आहेत. परंतु माझ्या सर्व ऊस उत्पादक बांधवांना, शेतकऱ्यांना मी खात्री देऊ इच्छितो आणि आश्वस्त करू इच्छितो की तुमचा कुणाचाही ऊस तुमच्या शेतामध्ये शिल्लक राहणार नाही. तुम्ही घाललेल्या घामाला आणि तुम्ही केलेल्या कष्टाला योग्य न्याय हा कारखान्यांच्या माध्यमातून मिळेल. तुम्ही निश्चिंत राहावं आणि न घाबरता, न भीता, कुणाच्याही दबावाला न बळी पडता येत्या वीस तारखेला तुम्ही मतदान करावं अशी मी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.
अ, पुन्हा एकदा गंगाखेड विधानसभेमधील सर्व जनतेला आमची विनंती राहील की येणाऱ्या वीस तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल भैया कदम यांची निशाणी मशाल, आपला पहिल्याच नंबरला बटन आहे. त्यामुळे परत एकदा पुन्हा सर्वांना विनंती करते की सगळ्यांनी आपल्या घरच्यांना घेऊन जा आणि म- मशालीच्या चिन्हाला आपलं मतदान द्या. धन्यवाद.